नमस्कार फ्रेंड्स, मी आयशा Ayesha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज करणार आहोत आपण टम्म फुगलेली गव्हाच्या पिठाची पुरी आणि सोबतच उकडलेल्या बटाट्याची साउथ इंडियन तडक्याची मस्त भाजी. हा झटपट तयार होणारा पुरी भाजीचा बेत सर्वांनाच नक्की आवडेल अशी आशा ठेवून रेसिपीला सुरुवात करते. इथे गॅस पेटवून आपण त्यावर एक कढई ठेवून घेणार आहोत. कढई छान तापली तर त्यामध्ये दोन तीन चमचे तेल टाकून घेऊ. तेल गरम झाल्यावर राई टाकून ती तडतडली मस्त की थोडंसं चणा डाळ आणि थोडी उडीद डाळ टाकणार आहोत. ही उडीद डाळ आणि चणा डाळ करपवायची नाही आहे, मस्त गुलाबी रंगावर परतून घ्यायची आहे. आणि त्यातच दोन लाल मिरच्या टाकणार आहोत. साउथ इंडियन फोडणीमध्ये ही लाल मिरच्या हमखास वापरल्या जातात. आता लाल मिरच्या छान परतून घेतल्यानंतर दोन हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता टाकून मस्त फोडणीत परतवून घेऊ. बारीक चिरलेला टोमॅटो टाकून टोमॅटो मऊ होईपर्यंत फोडणीमध्ये आपण फिरवणार आहोत. आता ह्यातच हळद आणि मीठ टाकायचं आहे. पुन्हा एकदा फोडणी छान परतवून घेणार आहोत. फोडणीतच आपण हळद आणि मीठ टाकल्यामुळे जे उकडलेले बटाटे आपण टाकणार आहेत ते मस्त फोडणीला फिरवल्यावर छान बटाट्यावर कोट होतील. हे बघा, मस्त हलक्या हाताने फिरवून घेणार आहोत. छान बटाट्याची भाजी तयार आहे. वरून कोथिंबीर टाकून गार्निश करून घेऊ. आता ही भाजी एका ताटामध्ये सर्व करून घेऊ. पाहिलात ना फ्रेंड्स, किती झटपट तयार झाली ही बटाट्याची भाजी. बटाटे अगोदरच उकडले होते त्यामुळे भाजी शिजायला वेळ लागला नाही. आता ही ताटामध्ये सर्व करून घेतल्यानंतर आपण पुरीची तयारी करून घेणार आहोत. तेल आपलं छान तापलेलं आहे, त्यामध्ये एक एक करून आपण पुरी सोडणार आहोत. ही गव्हाच्या पिठाची पुरी लाटून घेतली आहे मी. तुम्ही बघू शकता मस्त टम्म फुगलेली आहे. आता हलक्या हाताने मी पलटी करून घेते. खालची बाजूही मस्त शिजवून घेणार आहोत. आता अलगद आपण उचलून पुरी काढून घेऊ. अशा प्रकारे मी दुसरी पुरी सोडते आहे तेलामध्ये. तुम्ही बघू शकता मस्त टम फुगते आहे ही पुरी. पलटी करून घेऊ. अशा प्रकारे मी बाकीच्या पुऱ्या तळून घेते. फ्रेंड्स, तयार आहे आपली साउथ इंडियन तडक्याची मस्त उकडलेल्या बटाट्याची भाजी, सोबतच गव्हाच्या पिठाची टम्म फुगलेली पुरी. रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स करून सांगायला विसरू नका आणि रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत पुन्हा भेटू अशा छान छान आणि नवनवीन रेसिपीसोबत. स्वतःची काळजी घ्या.